भाऊ, आपण बल्लालवाडी गावात आपण पाहतोय की इथे एक कांदा काढण्याचं काम चालू आहे. मला वाटतं जवळ 50 ते 60 लेबर इथं काम करतात आहे आणि एका बाजूला इथं ऊसाचं क्षेत्र आहे. आमचे सहकारी मित्र सुधीर महाराज घोलप यांचा फोन आला की एकाच ठिकाणी चार बिबटे, चार मोठे मोठे वाघ एकाच ठिकाणी एका परिसरात त्या ठिकाणी फिरतात आहे. आणि त्यांनी सांगितलं की इतके मोठे वाघ आहे आणि एका बाजूला इथं सगळे लेबर, ते लहान लेकरं आपण पाहिलं की लहान मुलं तिकडे झोपली. इथं पण अनेक महिला असतील, अनेक पुरुष असतील, या ठिकाणी कांदा काढायचं काम चालू आहे. आणि अशा परिस्थितीत एका बाजूला चार बिबटे आहेत, एका बाजूला इथं सगळे लेबर आहेत. आणि हे जे चार बिबटे आहेत या सगळ्या ऊसाच्या क्षेत्रात आता आपण पाहिलं की फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून इथं ड्रोन आलाय. आम्हाला सगळ्यांना हे बेल्ट दिले की जेणेकरून बिबट्याने इथं अटॅक जरी केला तर निदान जीव तरी वाचेल. परंतु जुन्नर तालुक्यात अशी परिस्थिती आली, आता लवकर चार कुत्री लवकर एकत्र दिसत नाही, परंतु चार बिबटे आपण पाहतोय इथं गंभीर परिस्थिती निर्माण व्हायला लागली. गेल्या काही दिवसापूर्वी बल्लाळवाडी गावात या ठिकाणी आंदोलन झालं होतं आणि आपण पाहतो की आज पण इथं चार वाघांनी जो धुमाकूळ घातलाय आणि खरं तर लोकांची सुरक्षितता महत्त्वाची आपल्या लोकांची, म्हणून खरं तर आम्ही या ठिकाणी धावून आलो. फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण सांगितलं की तुम्हाला जेवढ्या तातडीने उपाययोजना करतील त्या करा. त्यांनी पण पिंजरे आणले, परंतु संदीप भाऊ याच्यावर आता ठोस उपाययोजना व्हायला पाहिजे. किती दिवस आपण जुन्नर तालुक्याने फक्त आंदोलन किंवा या संदर्भात निषेधार्थ या गोष्टी किती दिवस सहन करायच्या? काल पण बोरी साळवाडीला एका टू व्हीलरवर एका तरुणावर अटॅक झाला. 40-50च्या स्पीडवर चालली जी गाडी आपण पाहतोय की इथून मागं सगळे आपण म्हणतोय की जनजागृती करतोय की बिबट्याच्या नजरेच्या खालच्या भागात जर एखादा माणूस सापडला तर त्याच्यावर हल्ला होत असतो, अटॅक होत असतो. परंतु काल टू व्हीलरवर झाला जो हल्ला होता तो खरोखर फार भयानक होता. तो पण तरुण आमचा ग्रामीण रुग्णालय नारायणगाव इथं उपचार घेतोय. आणि आज पण पाहतो की चार चार बिबटे इथं धुमाकूळ घालतात ते, चार चार वाघ इथं धुमाकूळ घालतात ते. आणि एका बाजूला इथं सगळ्या लेबर लोकांचं काम सुरू आहे, पलीकडे पण अनेक शेतकरी काम करतात ते. आणि अशा परिस्थितीत इथं म्हणजे बिबट्याचं भय तर खरं तर संपत नाही. जुन्नर तालुका आहे आपला, शिवजन्मभूमी आहे आणि सगळेजण घाबरून या ठिकाणी काम करते. आपण पाहतोय प्रत्येक लेबरची परिस्थिती कशी. त्या मगाशी महिला भगिनी सांगत होत्या, सर आमची लेकरं तिकडे लहान लेकरं झोपते. ह्या गोष्टी संदीप भाऊ वाईट वाटतं की लहान लेकरांना घेऊन खरं तर हे शेतमजूर असेल, शेतकरी असेल, बिचारा खरं तर आपलं काबड कष्टाने काम करणारे शेतकरी आणि हे शेतमजूर या ठिकाणी काम करतात. ते शेवटी पोटाची खळगी भरण्यासाठी शेतमजूर काम करतोय, लहान लेकरांना बाजूला झोपून आज बांधावर त्यांना झोपायला लागते. आणि महिलांचं मगाशी मला वाईट वाटलं, खरोखर त्या काकुळतीने बोलत होत्या. आणि आज आपण समोर ही परिस्थिती पाहतोय. आमच्यासारख्या जर आज ही बेल्ट लावण्याची परिस्थिती आली असेल तर तुम्ही पाच म्हणजे आमच्यासारख्या जर बेल्ट लावण्याची परिस्थिती आली असेल कार्यकर्त्यांना, तर ही गोष्ट फार आता गंभीर होत चालली. याच्यावर तातडीने खरं तर शासनानेच, सरकारने याच्यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.